मी बालाजी रामचंद्र गोमसाळे. आता होऊ घातलेल्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्ष विकासाच्या मुद्द्यावर हे पूर्ण पॅनल लढवित आहे आणि हमीद शेख नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत. बाकी पूर्ण पॅनल आपल्या प्रचारामध्ये पूर्ण ताकदीनं प्रचारात सक्रिय आहे आणि आता बऱ्याचशा भागामध्ये आम्ही स्वतः फिरलो. या प्रगामा प्रभागामध्ये अशी अडचणी येतात की रस्ते बरोबर नाहीत, घनकचरा आहे, दुर्गंधी आहे, अशा बऱ्याचशा अडचणी आहेत. आणि काँग्रेस पक्षाला जर नगराध्यक्ष काँग्रेस पक्षाचा आपला झाला काँग्रेस पक्षाचा तरी ह्या काही जी काही बऱ्याचशा अडचणी आहेत त्या अडचणी दूर करणार हे आमच्या अध्यक्षानं आमच्या जाहीरनाम्यामध्ये हे पूर्ण आम्ही जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे. तरी आपल्या विचार करून मतदान हे गुप्तदान आहे. मतदान करत असताना विचारपूर्वक करून काँग्रेस पक्षाला विजयी करावं हे माझं आव्हान आहे.